नमस्कार, कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. हे बघा, आपल्याला Sandhya's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपल्याला बनवायचे डोसे, उपासाचे डोसे. तर त्याच्यासाठी मी ही वाटी भरून ही भगर घेतली आहे, ही वाटी भरून भगर घेतली आणि अर्धी वाटी हा साबुदाणा घेतला. हे रात्रीच भिजवलं मी, रात्रीच भिजू घातलं. आणि आता आपल्याला हे भगर या मिक्सरमध्ये, हे भिजलेली भगर आहे, हे बघा. आता हे भगर या मिक्सरमध्ये आपण दळून घेऊ. त्याच्यामध्ये हे दही टाकून दळून घेऊ. दळून घेतल्यावर दाखवते तुम्हाला. हे बघा, या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते मी आता हे सगळं. आणि हे मी सगळं जेवढं पाणी होतं तेवढं याच्यातलं काढून घेतलं. आता फक्त भगर आहे हे, याच्यात फक्त दही टाकायचं आहे. दही टाकून पाणी टाकायचं नाही, बिना पाण्याचं वाटून घ्यायचं. नंतर मग आपल्याला कमी वाटलं पाणी तर कमी, तर थोडं पाणी टाकून घ्यायचं, पण हे बिना पाण्याचंच वाटायचं. हे भगर टाकून घेतलं मी. आता ह्याच्यात दही टाकते थोडं. हे बघा, दही जास्त आंबट घ्यायचं नाही. हे मी डेअरीहून आणलं, कसं आहे काय माहीत, आंबट आहे की गोड आहे. असं हे वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. हे बघा, हे असं मी वाटून घेतलं, हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि हे असं झालं आहे बघा. आता याच्यामध्ये मी थोडं मीठ टाकते. तर मी त्याच्यासाठी हे शेंदवं मीठ घेतलं आहे. हे बघा, हे शेंदवं मीठ आहे. हे बघा, मी याच्यामध्ये शेंदवं मीठ टाकते. हे शेंदवं मीठ हे उपासाला चालते. हे बघा, हे शेंदवं मीठ आहे हे. आता आपण याला छान हलवून घेऊ मिठाच्या सगळं 2-3 मिनटं. याच्यात मी पाणी टाकलं नाही, दही टाकलं आणि याच्यात पाणी टाकायची काही गरज नाही वाटत मला. जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही टाकू शकता थोडंफार, मला काही गरज नाही आहे. हे डोसे खूप छान होता. आणि हा बटाटा घेतला मी, या बटाटा या काट्या चमच्यामध्ये खोसून घेतला. हे बघा, आणि आपण हे असं तेलामध्ये याला तेल लावून घेऊ. हे बघा असं.
असं तेल लावून घेऊ याला आणि हे तवा तापला की नाही याच्यासाठी हे असं पाहू आणि याला परत पुसून घेऊ. अशा प्रकारे मी सगळे डोसे करून घेतले आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. याच्यात थोडेसे साबुदाणे माझ्या मते जास्त झाले. असे डोसे करा, तुम्ही पण खा, परिवाराला पण खाऊ घाला.
असे छान हे डोसे होता आणि याची चव अप्रतिम आहे आणि खूप छान झालेले आहे. असे डोसे उपवासासाठी तुम्ही पण करा आणि तुम्ही पण खा. हे बघा, हे छान असे डोसे झालेले आहे. हे बघा, हे बघा, हे साबुदाणे आणि भगरचे डोसे आहे आणि हे खूप अप्रतिम चांगले झाले आहे, खूपच छान आहे. आणि ही हिरवीगार शेंगदाण्याची चटणी बनवली आहे मी फराळाचं, उपासाचं फराळाचं. हे असे डोसे तुम्ही पण बनवा, तुम्ही पण खा. आणि डोसे खूप छान झाले, मस्त झाले. आणि हे माझा व्हिडिओ आणि हे डोसे जर आवडले असतील लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका.